काय फरक आहे आजच्या काळातील भारतीय लोकांमध्ये आणि जुन्या काळातील भारतीय लोकांमध्ये? एवढाच की आजच्या काळातील भारतीय लोकांचं काम आहे इतिहास रटणे आणि जुन्या काळातील भारतीय लोकांचं काम होतं इतिहास रचणे. कारण आजच्या काळातील इंग्रजांनी बनवलेली शिक्षण पद्धती मुलांना शिकवते इतिहास रटणे आणि जुन्या काळातील भारतीय वैदिक गुरुकुल शिक्षण पद्धती मुलांना शिकवायची इतिहास रचणे. मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत भरपूर शूरवीर योद्ध्यांच्या पराक्रमाच्या गाथा ऐकल्या असतील, ज्यावर आपल्या भारतीय वैदिक शिक्षणाचा प्रभाव होता, म्हणून त्यांनी इतिहास रचला. तुम्हाला 300 स्पार्टन्स वर्सेस 7-8 हजार पर्शियन यांच्या युद्धाविषयी माहिती असेल, परंतु असेच आपले 300 मावळे वर्सेस सिद्धी मसूदचे 7-8 हजार सैन्य यांच्या युद्धाविषयी तुम्हाला माहिती नसेल. मित्रांनो, आपल्या भारतीय इतिहासामध्ये असे भरपूर युद्ध झाले आहेत ज्यामध्ये फक्त मुठभर लोकांनी परातभर लोकांना हरवलेले आहे. आणि आपल्या मराठा हिस्ट्रीमध्ये तर कायम मुठभर मावळ्यांनी हजारोंच्या संख्येने असलेल्या मुघलांच्या सेनेला पराभूत केलेले आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपल्या भारतभूमीवर परप्रांतीय शत्रूने आक्रमण केले तेव्हा तेव्हा मराठा, राजपूत आणि याबरोबरच अजून एक ते म्हणजे शीख समुदायातील लोकांनी आपले असीम शौर्य दाखवून दुश्मनांची पळताभुई केली. मित्रांनो, शीख समुदायाचे 10वे गुरु गुरु Gobind singh म्हणतात, चिड़ियों से मैं बाज लड़ाऊ, गिदड़ों को मैं शेर बनाऊ, 1.25 लाख विच एक लड़ाऊ, तभी गुरु Gobind singh नाम कहाऊ. भारताच्या गौरवशाली इतिहासामध्ये शिखांचा खूप मोठा वाटा आहे, ज्यांनी आपले रक्त सांडले या भारतभूमीसाठी. या शीख समुदायातील लोकांनी भरपूर पराक्रम गाजवले, ज्यामध्ये काहींची नोंद इतिहासामध्ये आहे तर काहींची नाही. यापैकीच एक आहे the battle of Saragarhi. या सारागढीच्या युद्धामध्ये फक्त 21 शिखांनी 10,000 अफगाणी सैनिकांबरोबर झुंज दिली होती. मित्रांनो, गोष्ट आहे 1897, जेव्हा ब्रिटिश भारतावर शासन करत होते. सारागढी किल्ला जो आज पाकिस्तानमध्ये स्थित आहे, यावर 10,000 अफगाणी शत्रूंनी आक्रमण केले. या सारागढी किल्ल्यावर ब्रिटिश इंडियन आर्मीच्या 36व्या शीख बटालियनचे 21 शीख सैनिक तिथे तैनात होते. अफगाण्यांना वाटलं या 21 लोकांना मारणं म्हणजे डाव्या हाताचा खेळ आहे, परंतु ही समजूत त्यांची खूप मोठी भूल होती. त्यांना माहीत नव्हतं की तिथे 21 शीख आहेत. शीख, एक शीख 1.25 लाख बराबर.
या 21 सिखांना कळले की 10,000 अफगाणी आपल्यावर चालून येत आहेत. अगोदर त्यांनी त्यांचे ब्रिटिश कर्नल हॉटन यांना सैनिकांची मदत मागितली. कर्नल हॉटन म्हटला, एवढ्या लवकर सैनिक पुरवणं शक्य नाही, तुम्ही माघार घ्या. परंतु शत्रूला पाठ दाखवून पळणं हे शिखांच्या रक्तात नाहीये. या 21 सिखांचे नेतृत्व करणारे Ishwar singh निर्णय घेतात, जोपर्यंत मृत्यू होत नाही तोपर्यंत लढायचं, एकतर करो या फिर मरो. मित्रांनो, त्यांना माहीत आहे समोर मृत्यू आहे, मृत्यू, फक्त मृत्यू, तरी पण लढायचं. कुठून येत असेल एवढं धाडस त्या लोकांमध्ये? एवढंच नाही तर त्या 21 पैकी फक्त 10-12 लोकांनाच युद्धाची परफेक्ट ट्रेनिंग दिलेली होती. त्यांच्यापैकी काही रसोईये होते तर काही सिग्नल मॅन. मित्रांनो, त्यांचा हा निर्णय म्हणजे एक प्रकारचं सुसाईड होतं, सुसाईड. ज्याप्रमाणे मराठ्यांचं हर हर महादेव, राजपूतांचं जय भवानी हे ताकद आणि जोश देणारं घोषवाक्य आहे, त्याचप्रमाणे हे 21 शीख आपलं घोषवाक्य ओरडतात, जो बोले सो निहाल सत श्री अकाल. आता हे सर्व शीख सैनिक आपापल्या बंदुका घेऊन गडावर चहूबाजूने उभे राहिले. 21 शीख आणि 10,000 अफगाणी सैनिक यांच्यामध्ये सुरू होतो गोळीबार. अफगाण्यांची संख्या जास्त असल्यामुळे अफगाणी सैनिक निरंतर पुढे पुढे येत चालले होते. युद्ध चालू असताना या अफगाणी सैनिकांनी भरपूर वेळेस या 21 सिखांना सरेंडर करण्यासाठी सांगितलं, आत्मसमर्पण करा, जीवदान मिळेल. परंतु सिखांच्या रक्तात नाहीये आत्मसमर्पण करणं किंवा युद्धाच्या मैदानातून पाठ दाखवून पळणं. गुरु गोविंद सिंगांकडून मिळालेली शिकवण आणि आपल्या फक्त 40 शिखांनी 10 लाख मोगलांना धुळीस मिळवलेला आहे. हा गौरवशाली इतिहास त्यांच्या डोळ्यासमोर होता. सैन्याच्या कमतरतेमुळे हे अफगाणी सैनिक पुढे पुढे येत होते. शेवटी ते किल्ल्याचा दरवाजा तोडून आतमध्ये एंटर करतात. त्यांचा आतमध्ये प्रवेश होताच बंदुकांचे युद्ध हात व तलवारीच्या युद्धामध्ये रूपांतरित होतं. एक शीख सैनिक कैक अफगाण्यांना मारत होता. शेवटी मुठभर शीख परातभर अफगाण्यांबरोबर लढून लढून किती लढणार? 20 शीख सैनिक धारातीर्थ पडतात, बाकी असतो फक्त एक, Gurumukh Singh. ते निर्णय घेतात मरायचं पण सोबतीला 30-40 अफगाणी सैनिक घेऊनच जायचं. मित्रांनो, शेवटी Gurumukh Singh मरतात पण सोबतीला 30 ते 40 अफगाणी घेऊनच जातात. अफगाणी तर आता किल्ल्यावर कब्जा करतात, पण त्यांचे 700 ते 800 सैनिक मारले जातात आणि जास्तीत जास्त सैनिक हे खूप भयानक पद्धतीने घायाळ झालेले असतात. अगोदरच फक्त 21 सिखांमुळे ही 10,000ची फौज घायाळ झालेली असते. त्यात पुन्हा ब्रिटिश हमला करून किल्ला ताब्यात घेतात. मित्रांनो, त्यावेळेसच्या British parliament, house of the Commons यांना या 21 सिखांवर इतका गर्व फील झाला, त्या सर्व ब्रिटिशांनी उभे राहून त्या 21 सिखांना श्रद्धांजली दिली.
एवढंच नाही तर त्यावेळेचा सर्वात मोठा वीरता पुरस्कार the Indian Order of Merit त्या 21 वीरांना अर्पण केला. मित्रांनो, अक्षय कुमारची अपकमिंग मूवी Kesari ही याच वीरांच्या शौर्यावर बनलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर ते बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील.